तर आज मी केली पावभाजी. माझ्या भावाची मुलं माझ्याकडे राहायला आली, त्यांना कुठेतरी बाहेर महत्त्वाच्या कामासाठी जायचं होतं, तर मुलांना माझ्याजवळ ठेवलं. तर छोटे छोटे मुलं आहे, तर चला म्हटलं त्यांना खुश करण्यासाठी पावभाजी करावी. मुलांना असं काहीतरी नवीन करून खाऊ घातलं की त्यांना खूप छान वाटतं आणि नेहमी माझा प्रयत्न पण असतो मुलांना एकदम घरचं प्युअर असं खाऊ घालावं, बाहेरच्या वस्तू मी टाळते. तर त्याच्यासाठी मी त्यांच्यासाठी पावभाजी केली. तर चला रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर पावभाजी करण्याकरिता मी भाज्या घेतल्या काही चिरून आणि धुवून, त्याच्यात बटाटा घेतला, पत्ताकोबी घेतली आणि फ्लावर फुलगोबी घेतली. सगळ्या भाज्या चिरून ह्या धुवून घेतल्या, गाजर घेतला आणि बीट घेतला. बीटमुळे एकतर पावभाजी खूप पौष्टिक होते आणि रंगही खूप छान येतो. आणि हिरवे वाटाणे घेतले. सगळ्या भाज्या धुवून टोपलीमध्ये काढून घेतल्या आणि त्या कुकरमध्ये टा टाकल्या. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, चार ते पाच टोमॅटो टाकले चिरून, हळद, तिखट एक चम्मच, एक चम्मच धनिया पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. नंतरही घालणार आहे अर्धे मसाले, पण भाज्यांसोबत थोडे मसाले घातले की भाजीला छान चव येतो. शिजताना जर मसाले घातले की पूर्ण भाज्या मिक्स करून घेतल्या. पाणी घातलेलं नाही, पाणी घालून भाज्या शिजवल्या की चव थोडी पानसट लागते, त्याच्यामुळे अशाच मी भाज्या चार ते पाच शिट्ट्या होऊ दिल्या आणि पूर्ण भाज्या शिजवून घेतल्या. आणि डाळ घोटणीच्या साहाय्याने संपूर्ण भाजी छान अशी मिक्स केली. बघू शकता बीटांमुळे छान रंग आलेला आहे, सुरेख असा एकदम आपली जी गाडीवरची पावभाजी असते तसा रंग आलेला आहे. तर भाजीच्या फोडणीकरिता मी तेल घेतलं कढईमध्ये आणि थोडंसं तूप घेतलं. तेल आणि तूप मिक्स करून घेतलं आणि गरम झाल्यानंतर अगदी बारीक चिरलेले दोन कांदे टाकले. कांदा थोडा गुलाबीसर झाला की कांद्याची पात घातली थोडीशी, दोन्ही पण छान परतून घेतलं. परत एक मूठ हिरवे वाटाणे घातले, आधी घातले होते मी पण परत घातले, ते छान दिसतात लाल लाल भाजीवरती हिरवे हिरवे मटाणे वाटाणे मला खूप आवडते. हळद घातली आणि आलं लसूणची पेस्ट, आलं लसूणची पेस्ट सगळे मसाले पूर्ण परतून घेतले छान. आणि परत मूठभर कोथिंबीर घातली त्यात फोडणीतच सगळ्या मसाल्यांसोबत ती पण परतली. पावभाजी मसाला दोन चार चमच पावभाजी मसाला घेतला, तो पण घातला आणि व्यवस्थित शिजवून घेतलं. तिखट घातलं, आधी आपण तिखट हिरवी मिरची घातलेली होती, तर परत इथे मी एक चमच तिखट घातलं, मीठ घातलं आणि मसाले शिजण्याकरिता थोडंसं गरम पाणी घातलं मी इथे. व्यवस्थित शिजला आहे मसाला आपला आणि वाटाणे हिरवे हिरवे असे छान दिसत आहे, पाहू शकता. तर म मसाला पूर्ण परतून झाला की पावभाजी भाजीची जी भाजी आपण शिजवून घेतली होती ती भाजी घातली आणि व्यवस्थित मिक्स करून घेतली. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची भाजी आणि आपल्याला जितपत पातळ हवी आहे भाजी तसं त्या प्रमाणामध्ये गरम पाणी घातलं. मी नेहमी सांगते की भाजीमध्ये गरम पाणीच घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. गरम पाण्याने चव छान येते. आणि झाकण ठेवून एक छान वाफ येऊ दिली भाजीला. भाजीला वाफ आलेली आहे आणि भाजी तयार झालेली आहे. त्याच्यावरती मी एक दोन चमच बटर घातलं.
तुम्हाला ज्या प्रमाणात हवा आहे ते तुम्ही घालू शकता बटर. मी परत सर्व करतानासुद्धा घालणार आहे, म्हणून इथे थोडंसं घातलं. आणि बारीक चिरलेली हिरवी हिरवीगार अशी कोथिंबीर घातली. भाजी आता झालेली आहे, खूप छान झाली होती भाजी. मस्त माझे भाचा आणि भाची एकदम खुश झाले, मुलांना खूप आवडली. आता इथे पाव घेतली मी, पाव भाजण्याकरिता तूप घेतलं तव्यावर. मी केव्हा पण तुपावरतीच पाव भाजते, पाव भाजायसाठी मी बटर वापरत नाही, घरचं आपलं साजूक तुपामध्येच पाव भाजते मी. तर तुपामध्ये छान खरपूस असे मस्त पाव भाजून घेतले. पाव आता भाजून झालेले आहे. आता पावभाजी सर्व करते. मस्त असा पावभाजीला बघू शकता रंग आलेला आहे. जेवढी दिसायला छान दिसत आहे तेवढी चवीला पण खूप छान झाली होती. असं वाटत होतं अगदी मी गाडीवरच जाऊन पावभाजीच्या पावभाजी खात आहे. मुलं पण एकदम खूप खुश झाले. आणि गरमागरम पावभाजी, निंबू मस्तपैकी पिळायचा पावभाजीमध्ये, बारीक चिरलेला कांदा. तर ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या फेसबुक पेजला फॉलो करा, यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा. आणि हा पावभाजीचा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.